Dhule शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत S R P petrol pump ते सुरत बायपास पर्यंतच्या पाच पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहरातील कॉलनी भाग तसेच शहरातील संपूर्ण रस्त्याच्या कामाचे नियोजन एका ब्ल्यू प्रिंटद्वारे तयार करून शहरातील प्रवेशद्वार असलेले पारोळा रोड चौफुली ते प्रकाश टॉकीज तसेच चाळीसगाव चौफुली पासून ते श्रीराम पेट्रोल पंप तसेच गुरुद्वार पासून ते संतोषी मातापर्यंतच्या रस्त्यांसाठी व शहरातील कॉलनी भागातील रस्त्यांसाठी आजपर्यंत आमदार फारुख शाह यांनी करोडो रुपयांचा निधी आणून या रस्त्यांचे काम मार्गी लावलेले आहे. आमदार फारुख शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे वीस कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते वि- विद्यावर्धिनी महाविद्यालयपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण पूर्णत्वास आलेले आहे. त्याच्यात एक भाग म्हणून आज पाच करोड पंचेचाळीस लाख रुपये खर्चाचा कामाचा एसआरपी पेट्रोल पंप पासून ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधांसाठी विशेष प्रयत्न करून आज पर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटारी व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार फारुख शहा यांनी एक अभूतपूर्व काम केलेलं आहे. आज या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार फारुख शहा यांचे सोबत मिलिंद बैसाणे, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, प्यारेलाल पिंजारी, बाबूराव नेरकर, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, बाळासाहेब सिसोदे, तुळशीराम पाटील, हाशिम अन्सारी, अनिस शाह, फकीरा बागवान, रियाज शाह, आसिफ शाह व सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे आणि या भागातील नागरिक तसेच कार्यकर्ते, नगरसेवक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.